प्रत्येकाच्या आयुष्यात जेव्हा काही व्याधी येतात, काही त्रास होतो, काही घटना घडते, तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे मी असं काय वाईट केलंय.
बरोबर.
पण आपल्याला माहीत नसतं की आपल्या पूर्वजन्मीचं काही असेल. पूर्वजन्मीवरून एक किस्सा सांगू का, एक एक्सपिरियन्स सांगू का?
हं, हं. हां, हां.
भीष्म पितामह माहिती आहे?
हं, हं.
आपण जुनं महाभारत बघितलंय, त्याच्यामुळे आपल्याकडे भीष्म पितामह म्हटलं की भीष्माचार्य आपल्या डोळ्यासमोर येतात.
हो. करेक्ट.
कुरुक्षेत्रावर भीष्म पितामह जेव्हा 100 बाणांच्या शय्येवर झोपलेले होते तेव्हा त्यांना रोज हा प्रश्न पडायचा की मी उभ्या आयुष्यात म्हणजे कौरवांना मदत करायची एवढं सोडलं, कारण ती एक वाईट घटना होती, कारण ते दुराचारी होते, तर ती चूक सोडली तर मी आयुष्यात कधी खोटं बोललो नाही, कोणाला फसवलं नाही, कोणाचं वाईट केलं नाही, मी सदोदित चांगलं केलं, कारण मी गंगापुत्र आहे, मी पवित्रे म्हणजे पवित्रता जी आहे तिचा पुत्र आहे, तरी माझ्या आयुष्यात ही घटना का?
हं, हं. राईट. करेक्ट. हं. हो, करेक्ट. हं,
आता ते स्वतः इतके इतके सूक्ष्मात जाऊ शकत होते, म्हणजे तेव्हा दैवी शक्ती सगळ्यांकडे होती, तर ते स्वतःचे 99 जन्म बघून आले, पण त्यांना कुठेही त्यांची चूक नाही दिसली.
हं.
त्यांना कळेना की असं का? आणि रोज संध्याकाळी पांडव आणि माधव भेटायला यायचे. त्या दिवशीही आले ज्या दिवशी हा शेवटचा 99वा जन्म त्यांचा पाहून झाला होता.
हां, हां.
आणि ते म्हणाले, माधवा आलास? तर म्हणाले, हो तात, मी आलोय. मग मला सांग. तर म्हणाले, हो मी आज तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला आलोय. ते म्हणाले की अरे तुला माहीत होतं तर मग आधीच का नाही दिलं?
हं.
तर ते म्हणाले, माधव म्हणाले की अरे तुम्ही तुमचं कर्म कसं केलं असतात? 99 जोपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाहीत, ते जोपर्यंत पाहत नाही तोपर्यंत पुढची क्रिया करायचं कर्म माझं आहे, ते मी करू शकत नव्हतो.
बरोबर. हं.
म्हणाले बरं सांग. तर म्हणाले थांबा. आणि मग श्रीकृष्णाने त्यांच्या मस्तकी असा हात ठेवला आणि त्यांना अजून दिव्य दृष्टी दिली की तुम्ही 100वा जन्म बघा.
हां. हं,
आणि ते जेव्हा 100व्या जन्मापर्यंत गेले तेव्हा ते एक राजकुमार होते आणि तेव्हा शिकारीला जाणं खूप सहज गोष्ट होती.
हं.
तेव्हा ते शिकारीला गेले होते आणि शिकारीला गेल्यावर त्यांचा बाण लागून एक पक्षी खाली पडला आणि तो पक्षी खाली पडला तर तो काट्यांच्या जाळीत पडला आणि काट्यांच्या जाळीत पडल्यानंतर त्या पक्षाच्या शरीरात जेवढे काटे रुतले होते ते 100 काटे होते.
हो. 100 काटे होते. हां.
आणि त्या 100 दुःखांचं कर्म यांच्यासारख्या इतक्या महान व्यक्तीला सुद्धा 100 वर्षांनी 100 बाणांची शय्या हे भोगावं लागलं होतं.
हां, बरोबर.
मग मला सांगा, आपण कुठे आहोत?
Correct, correct.
म्हणजे आपला सुतराम संबंध नाही अशी भावना माझी येते. मग जर त्यांना हे दुःख होऊ शकतं, त्यांना हा त्रास होऊ शकतो, त्यांना त्यांचं एक कुल, एक कौरवांचं कुल संपणं हे बघावं लागू शकतं या सगळ्या घटनेमध्ये, तर आपल्यासारख्या शूद्र माणसांना काही त्रास होणं, हे होणं हे खूप क्षुल्लक आहे.
हं. बरोबर आहे. करेक्ट.
या सगळ्या घटनेमध्ये आपल्यासारख्या कलियुगांच्या मानवासाठी एक अद्भुत घटना घडणार होती आणि ती म्हणजे या सगळ्या घटनेमध्ये म्हणजे युधिष्ठिर आणि भीष्म यांचा संवाद होताना श्रीकृष्णाबद्दल त्यांनी जे जी नावांची रचना केली ते म्हणजे विष्णुसहस्त्रनाम.
हं, हं. हां. सहस्त्रनामावली. ओके.
आणि म्हणून त्या नावाचा जितका जास्त जप केला जातो तितकं जास्त शौर्य म्हणा किंवा तुमची ऊर्जा, जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ती तुम्हाला जास्त मिळते. आणि कदाचित भीष्माचार्य आणि युधिष्ठिर आपल्या कलियुगातील मानवासाठी निमित्त बनणार होते की श्रीकृष्ण काय आहेत.
हं. बरोबर आहे. हो. हं, हं.
आणि तुम्ही बघा, पूर्ण महाभारतात श्रीकृष्ण सगळीकडे होते, पण ते कुठेच नव्हते.
हो. हं.
सगळीकडे कर्म होतं. प्रत्येक वेळेस त्यांनी सांगितलं, तू तुझं कर्म कर.
करेक्ट.
आणि ही घटना जर आपल्याला हे शिकवून जाते, तर माझ्यासारख्या शूद्र माणसाला जर पायाचं दुखणं आलंय म्हणजे काय, माझे ते भोग होते.
बरोबर.
मग आपल्या आयुष्यात जर अशा काही घटना घडतायत तर त्यावेळेस आपण नशिबाला दोष देऊ नये.
हं.
उलट अशा वेळेस उत्तर शोधावं की कुठे मी कनेक्ट होऊ शकतो, मला काय मार्ग मिळू शकतो याच्यातून बाहेर पडायला.
करेक्ट. बरोबर आहे.
माझाच काहीतरी कर्म आहे ज्याचं मला हे रिझल्ट मिळालंय, कधीचं तरी असेल जुनं, पण ते आहे.
हं.
आणि मग अशा घटनेमधून आपल्याला असे असे सगळे लाभ होतात. आणि आता तुम्ही बघा ना, वाईटातून चांगलं, म्हणजे महाभारताच्या शेवटी चांगलं हे घडलं की कलियुगातल्या माणसाला काहीतरी चांगलं द्यायचं होतं, शिकायला मिळालं.
राइट. हो, शिकायला मिळालं. हो.
आणि असं म्हणतात की ज्या दिवशी महाभारत संपलं किंवा महाभारताचं युग संपलं, त्याचा दुसरा दिवस हा कलियुगाचा पहिला दिवस होता.
हं. ओके.